राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे 2 दिवस kolhapur दौऱ्यावर आहेत. आज सकाळी सकाळी त्यांनी kolhapur येथील प्रसिद्ध गंगावेश तालमीला भेट दिली. यावेळेस क्रीडा अधिकारी उपस्थित नव्हते. फोन केला असता ते घरी असल्याचे सांगितले. संतप्त झालेल्या अजितदादांनी त्यांना चांगलेच झापले. यावेळी मंत्री हसन मुश्रीफ उपस्थित होते. अजितदादांनी तालमीची पाहणी केली. पैलवानांची विचारपूस केलीच, पण अडीअडचणीही समजून घेतल्या. मातीतील कुस्त्या व मॅटवरील कुस्त्याबाबत माहिती घेतली. तालमी दुरुस्ती व मॅट देण्याबाबत आश्वासन दिले. अजितदादांच्या कामाचा मोठा आवाका यावेळी दिसून आला. शासनाच्या दुर्लक्षामुळे kolhapurची कुस्ती परंपरा धोक्यात आली आहे. अजितदादांच्याकडून त्यास खुराक मिळेल अशी अपेक्षा आहे.